आहे MAHARASHTRA PRATIMA. 01 डिसेंबर जागतिक एड्स दिन. या जागतिक एड्स दिनानिमित्त 2 डिसेंबर ते 9 डिसेंबर 2024 या सप्ताहामध्ये एड्स जनजागृती सप्ताह अभियानामध्ये जिल्हा रुग्णालयाकडून विविध जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच शिवाजी चौक येथून सोमवारी रोजी सकाळी रॅली काढण्यात आली व शपथ घेण्यात आले. हजारोंच्या संख्येने या जनजागृती रॅलीमध्ये सहभाग नोंदविला. चालू घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना HIV संबंधित माहिती देण्यास मदत करीन. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती याची काळजी घेईल. धन्यवाद. जय हिंद. तसेच.